लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदाघाटावरील होळकर पुलाजवळील प्रसिद्ध श्री एकमुखी दत्त मंदिर असून हे मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं यंदा देखील या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली असून आज मंगळवारी सायंकाळी 6:15 वाजता मंत्रोच्चारात दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडेल. यानंतर दत्तगुरूंचा नामकरण सोहळा पार पडणार असून यावेळी 56 भोगांचा नैवेद्य अर्पण केला जाईल. तसेच मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकरता 1100 किलो बुंदीच्या प्रसादाचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी मंदिराचे पुजारी मयुरेश बर्वे यांनी दिलेली आहे.
सोमो राजा विद्वान् स्वातमुच्यत. स्वस्ति त्वया विनाशाख्या धर्मकल्याणवृद्धिता विनायकं प्रिया नित्यं स्वस्ति कुर्वन्तु नः.
तर या श्री एकमुखी दत्त मंदिरात 19 डिसेंबरपासून श्री दत्त जन्मोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. उत्सव काळात दररोज सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत श्री गुरुचरित्र आणि श्री नवनाथ पारायण, सकाळी 9 वाजता वीणा पूजन आणि अखंड दत्तनाम, सकाळी 10 वाजता श्रींच्या मूर्तीस लघुरुद्र अभिषेक, सायंकाळी 5 ते 6:30 वाजेपर्यंत कीर्तन, सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत भक्तगीतांचा गायन देखील असे विविध धार्मिक सोहळे या ठिकाणी पार पडत आहे. तर आज मंगळवारी सायंकाळी 6:15 वाजता श्री दत्त जन्म सोहळा साजरा केला जाणार आहे. तसेच रात्री 9 वाजता श्रींची महाआरती आणि पालखी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात शहरासह परिसरातील हजारोच्या संख्येनं भाविक हे उपस्थित असतात. तर या सोहळ्याच्या निमित्तानं 1 जानेवारी रोजी मंदिर परिसरात भंडारा देखील होणार आहे. यावेळी 15,000हून अधिक भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. तर मंगळवारी सत्यदत्त महापूजा आणि गोपाळकाला हे उत्सव देखील होणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.